नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी गुंजन माझ्या पहिल्या वहिल्या यूट्यूब चॅनलच्या पहिल्या वहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. ऑनेस्टली स्पीकिंग, मी कधी विचार केला नव्हता की मी एक दिवस यूट्यूब चॅनल उघडेल. हां, पण हा विचार मात्र नक्कीच केला होता की मला लोकांना हेल्प करायची आहे. जे लोक तणावात जगत आहेत, जे लोक मेंटल हेल्थ इश्यूज फेस करत आहेत, त्यांना मला काही ना काही प्रकारे मदत करायची होती आणि I guess मला तो मार्ग सापडला आहे. Obviously I am not an expert, but माझ्याकडे थोडा एक्सपिरियन्स आहे, ज्यामुळे I think मी तुमची हेल्प करू शकते. So without any further delay, let's begin. एकदा मी ऑफिसमधून घरी परत येत होते आणि रस्त्याने एक मुलगी, 10-12 वर्षाची छोटीशी मुलगी जात होती. तर तिने माझ्याकडे पाहिलं आणि ती माझ्याजवळ आली आणि ती मला म्हणाली की आप ना बहुत प्यारे लग रहे हो. तर I was very surprised because I wasn't expecting that compliment from her. एक तर मी तिला ओळखत नाही, we are complete strangers आणि त्यातल्या त्यात मी ऑफिसमधून परत येत होती. 8 तासाची ड्युटी केल्यानंतर माझे ते विस्कटलेले केस, माझा चेहरा अगदी डल आणि घामाने निथळलेला आणि डोळ्यातही माझ्या थकवा जाणवत होता. हे सगळं असतानाही ती मला म्हणाली, आप बहुत प्यारे लग रहे हो. आणि त्या तिच्या एका कॉम्प्लिमेंटनी माझ्या दिवसभराची पूर्ण थकावट, पूर्ण थकवा माझा चालला गेला. It literally made my day आणि that incidence is very close to my heart. So I feel की आपण ना लोकांना क्रिटिसाइज खूप इझिली करतो. आपल्याला नॅचरली क्रिटिसिझम आपल्या तोंडातून बाहेर पडतं की बारीक झाली आहेस, जाड झाली आहेस, जरा वजन कमी कर, हे तुला शोभत नाही, हे तू करायला नाही पाहिजे. पण जेव्हा ॲप्रिशिएट करायची गोष्ट येते, जेव्हा कॉम्प्लिमेंट द्यायची गोष्ट येते, तेव्हा आपण का नाही देत लोकांना? दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं ते स्माईल पाहणं किती प्राइजलेस गोष्ट आहे. या प्रसंगानंतर मी मात्र स्वतः ठरवलं होतं की मी लोकांना कॉम्प्लिमेंट येता जाता देत राहणार, be it strangers or be it my colleagues किंवा घरचे लोकं, आणि मी ते आजपर्यंत करतही आलेली आहे. मी 8वीत असताना जोशी सरांनी त्यांच्या ट्युशनमध्ये माझं नाव घेतलं होतं. मी त्यांच्या ट्युशनला नव्हते, पण सरांनी माझं माघारी नाव घेतलं होतं की आपल्या वर्गात जी गुंजन आहे ना, तिचं इंग्लिश छान आहे. आणि मला माझ्या मैत्रिणींकडून ऑब्व्हियसली ते समजलं. So I was very surprised and shocked as well, कारण की मी कधी माझ्या इंग्रजीला इतकं सिरियसली घेतलं नव्हतं. पण त्या दिवसानंतर मी ठरवलं की नाही, मला माझं इंग्लिश अजून बेटर करायचं आहे, चांगलं आहे, मी याला अजून चांगलं करणार. सो मी माझे स्किल्स एन्हान्स केले, मी त्याच्यावर काम केलं. सिमिलरली मी माझ्या कझिनच्या लग्नामध्ये डान्स केला होता इयत्ता 9वीत असताना आणि तेव्हा मला माझ्या डान्ससाठी खूप जणांनी माझं कौतुक केलं होतं आणि इतपत विचारलं होतं की तू कुठले क्लासिकल डान्सचे क्लासेस वगैरे केले आहेत का, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि तेव्हा मला लक्षात आलं की okay, I can dance well. नाहीतर त्याआधी असं व्हायचं की मी कंटिन्युअस रिजेक्शन्स फेस केले आहेत. शाळेमध्ये असताना मला कधीच डान्समध्ये सहभागी होता आलं नाही, कारण छोटीशी ऑडिशन वगैरे किंवा असं डान्सला उभं जरी केलं तर मी करायची नाही ते स्टेप व्यवस्थित. मी शाय होते, अंडर कॉन्फिडंट होते. पण त्या एका इन्सिडंटनंतर माझा कॉन्फिडन्स शतपटीने वाढला. सो कॉम्प्लिमेंट देण्याचे हे सगळे अनेक फायदे आहेत जे मी आज तुम्हाला सांगितले आहे. जर तुम्हाला स्ट्रेंजर्सला कॉम्प्लिमेंट द्यायला अनकम्फर्टेबल फील होत असेल तर तुमच्या घरच्यांपासून सुरुवात करा, तुमच्या फ्रेंड्सपासून सुरुवात करा, पण एक जेन्युअन सिन्सिअर कॉम्प्लिमेंट नक्की द्या. आणि त्याचा काय अनुभव आला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा, कारण मला वाचायला नक्कीच आवडेल. आणि कॉम्प्लिमेंट दिल्यानंतर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे हसू येतं त्यामुळे इतकं बेटर फील होतं, त्या व्यक्तीलाच नाही तर तुम्हा स्वतःलाही, कारण you feel like I am taking credit for this smile, I am responsible for this and it is the best feeling in the world. करके देखो यार, अच्छा लगेगा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching and bye.